आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अशी स्थिती असताना प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांकडून करण्यात येत आहे. गेल्या अनेक गेल्या एक ते दोन महिन्यात आत्महत्येच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. मागील महिन्यात जव्हार प्रकल्पाअंतर्गत दोन आश्रमशाळांमध्ये एका विद्यार्थिनीने अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्या केली, तर दुसऱ्या शाळेत एका चिमुकल्याचा मृत्यू झाला. त्यानंतर डहाणू तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांमध्ये अन्न विषबाधा झाली असून चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांना त्रास झाला होता. या सर्व घटनांनी पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व घटना ताज्या असतानाच डहाणू तालुक्यातील रानशेत येथील आश्रमशाळेत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीने रविवारी एक सप्टेंबर रोजी आश्रमशाळेतील स्वच्छतागृहात गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गळफास घेतल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असताना काही विद्यार्थिनींच्या सतर्कतेमुळे विद्यार्थिनीचा जीव वाचला असून सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रानशेत आश्रमशाळेत दहावी इयत्ता दहावी शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीने रविवारी सकाळच्या सुमारास ओढणीच्या साह्याने गळफास घेण्याचा प्रयत्न केला आहे. विद्यार्थिनी स्वच्छतागृहात गेल्यानंतर बराच वेळ बाहेर येत नसल्याचे दुसऱ्या विद्यार्थिनीने त्यानंतर तिला हाक मारून बाहेर बोलावण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी विद्यार्थिनी बाहेर येत नसल्याने दुसऱ्या विद्यार्थिनीने खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न केला असता विद्यार्थिनी ओढणीच्या साह्याने गळफास घेण्याचा प्रयत्न करत असल्याचे विद्यार्थिनीच्या लक्षात आले. तिने याविषयी कर्मचारी आणि शिक्षक यांना याची माहिती दिल्यानंतर उपस्थित स्वच्छता कर्मचाऱ्यांनी विद्यार्थिनीला खाली उतरवले उतरवले असता ती बेशुद्ध अवस्थेत असल्याचे लक्षात आले. त्यानंतर तिला कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवले असून येथे प्राथमिक उपचार करून प्रकृती गंभीर असल्यामुळे तिला पुढे सेलवासा येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.
आज ह्या आश्रमशाळा रानशेत या ठिकाणी मी भेट दिली आणि सकाळीच हा प्रकार जेव्हा घडला तेव्हा मला डॉक्टराकडून कळालं की ह्या ठिकाणी आश्रमशाळा रानशेत या ठिकाणी एका दहावीच्या विद्यार्थ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही खरं तर घटना आहे ही दुर्दैवी आहे. या ठिकाणी खरंच जे आज लहान लहान मुलं या ठिकाणी राहतात आणि अशा ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात, खरं तर ही दुर्दैवी घटना या शिक्षकांनी आणि शाळेचे जे ट्रस्टी आहेत यांनी खरं तर ह्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे की आताच आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की सगळ्या देशभरात लहान मुलांवरती अत्याचार वगैरे जे ज्या घटना होतात, अशाच ह्याला अनुसरूनच ही आत्महत्येची एक दुर्दैवी घटना हे प्रकार घडू नयेत म्हणून प्रशासनाने ह्या ठिकाणी लक्ष देऊन आणि ह्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे, हेच फक्त ह्या माध्यमातून आपल्याला एक विनंती करतो.
तर विद्यार्थिनीच्या आत्महत्येच्या प्रयत्नामागचे नेमके कारण अजून अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमुळे आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. शिवाय घरापासून लांब आश्रमशाळेत राहणाऱ्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी समुपदेश करून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज व्यक्त होत आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.